नमस्कार. अंजली ईश्वरीला भेटण्यासाठी तिच्या घरी आलेली असते. त्यावेळेला अंजली ईश्वरीला म्हणते, ईश्वरी मला तुला काहीतरी विचारायचं आहे, प्लीज त्याचं उत्तर दे. तेव्हा ईश्वरी बोलते, अंजलीताई विचारा ना, मला सुद्धा तुमच्याकडून काय ते ऐकायचंच आहे, प्लीज तुम्ही विचारा. तेव्हा लगेच अंजली बोलते, ईश्वरी तू खरं खरं सांग, अर्णववरती तू मनापासून प्रेम करतेस ना? अर्णव तुला मनापासून आवडतो ना? हे ऐकून ईश्वरी जरा चाट पडते, तिला काय बोलावं तेच कळत नाही, ती अगदी गप्प होते. त्यावेळेला मात्र ईश्वरी मोठ्याने बोलते, खरं सांगू का अंजलीताई, तुम्ही हा प्रश्न काय विचारताय मलाच खरं तर कळत नाही. अंजलीताई प्लीज हा असला प्रश्न मला विचारू नका. तेव्हा लगेच अंजली बोलते, ईश्वरी मला उत्तर पाहिजे, प्लीज ईश्वरी मला उत्तर दे. तू जर का मला उत्तर दिलं नाहीस तर मला खरंच खूप वाईट वाटेल. तेव्हा मात्र ईश्वरी मोठ्याने बोलते, प्लीज प्लीज अंजलीताई तुम्ही असं काही एक बोलू नका, कारण मला तुमच्या या गोष्टीचा त्रास होतोय. तुम्ही काय वागताय तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? तेव्हा लगेच अंजली मोठ्याने बोलते, पुरे, आता तर मला या संबंधी बोलायचंच नाही, मुळात या गोष्टीचं मला उत्तरच द्यायचं नाही. आता कितीही काही झालं तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे माझं अर्णव सरांवरती प्रेम नाही. तेव्हा मोठ्यानी अंजली बोलते, ईश्वरी प्लीज खोटं बोलू नकोस, ईश्वरी खरंच मला तुझ्या या गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा मात्र ईश्वरी अंजलीला बोलते, अंजली ताई मी कसं सांगू तुम्हाला मी स्वतःला कसं सावरलंय ते. खरं सांगायचं तर मी स्वतःला सावरलंय, मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाहीये. आणि खरं सांगायचं तर खूपच भयानक सगळं होऊन जाईल. तेव्हा मात्र अंजली बोलते, म्हणजे तुझं अर्णववरती प्रेम आहे? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सरांवरती माझं प्रेम असलं तरी सुद्धा अर्णव सरांचं माझ्यावरती प्रेम आहे? अर्णव सरांना खरोखर मी आवडते? खरोखर अर्णव सर माझा विचार करतात तरी का? मला तरी असं वाटतं की अर्णव सर माझा विचार करतच नाही आणि उगाचच त्यांच्या गळ्यात पडणं मला नाही पटत. उगाचच उद्या आणखीन काही बोलायला नको, त्यापेक्षा त्यांच्यापासून लांब राहिलेलंच बरं. आणि मला तर आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही, प्रत्येक वेळेला नको त्या गोष्टीचा मला विचारच करायचा नाहीये. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, एक मिनिट, तू काय बोलतेस त्याचा विचार कर ना नीट.
तुला प्रश्न काय विचारला ताईने त्याचं उत्तर दे, बाकी काही एक बोलू नकोस. आणि बाकी मला तुझ्याशी काही एक बोलायचं नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे, नाहीतर तुझी काय अवस्था करेन ना ती बघ. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो आणि तो खूपच रागवलेला असतो. त्यावेळेला लगेच ईश्वरी म्हणते, अर्णव सर, तुम्ही काय मला धमकवताय का? तेव्हा अर्णव बोलतो, अजिबात नाही, मी तुला धमकवत नाही, तर तुला सांगतोय, उगाचच माझ्याशी पंगा घेऊ नकोस. मी विचारलेल्या प्रश्नांना नीट उत्तर दे, बाकी काही बोलू नकोस. आणि मला तर तुझ्याशी या विषयावर बोलायचंच नाही. आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायचे, प्लीज प्लीज नीट काय ते बोल ना. तेव्हा लगेच मोठ्या मोठ्यानी ईश्वरी सगळ्यांजवळ बोलते, पुरे झालं, आता तर मला या संबंधी काही नाही ऐकायचं. मला जे काही ऐकायचंय ते पुरे झालं. आता मला सगळ्याच गोष्टी नीट करायच्या आहेत आणि सगळं काही व्यवस्थित करायचं आहे. लवकरात लवकर सगळं काही नीट करूनच. तेव्हा अर्णव बोलतो, पुरे झालं, मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे, म्हणूनच मी तुला विचारतोय ईश्वरी, तुझं माझ्यावरती प्रेम आहे की नाही? तेव्हा ईश्वरी बोलते, मलाच कळत नाही काय करावं ते. खरं सांगायचं तर नीट विचार करायला पाहिजे, पण मला तर आता कळून चुकलंय. काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही आणि मला कोणालाही माफ करायची इच्छाच नाही. आता तर मला कळून चुकलंय की लवकरात लवकर सगळं काही नीट केलंच पाहिजे. त्यावेळेला मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. ईश्वरी मोठ्याने बोलते, पुरे, आता या सर्व गोष्टी पुरे करायच्या. खरं सांगायचं तर मला समजत नाही काय करावं ते. त्यावेळेला अंजली मोठ्याने बोलते, ईश्वरी पुरे झालं, अगं तू अर्णवला सांग ना स्पष्टपणे तुझं त्याच्यावरती प्रेम आहे म्हणून. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, पण त्यांचं आहे का माझ्यावरती प्रेम? तेव्हा अर्णव बोलतो, ईश्वरी मी स्वतःहून तुला सांगतोय, माझं तुझ्यावरती मनापासून प्रेम आहे आणि मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत ईश्वरी.
तेव्हा मात्र ईश्वरी अर्णवकडे बघतच राहते. त्यावेळेला लगेच अंजली ईश्वरीला बोलते, बघितलंस, बघितलंस का, शेवटी माझ्याच भावाने तुला प्रपोज केलं, शेवटी माझ्याच भावाने तुला हो. मात्र अर्णव बोलतो, आता तर हिचा इगो आड येत असणार, हिला तर आता खूपच काळजी वाटत असणार. खरं तर मला हिच्या याच गोष्टीचा खूप राग येतो. खरं तर हिच्याशी कसं बोलावं तेच मला कळत नाही, पण आता मात्र मला कळून चुकलंय. काही झालं तरी सुद्धा मी शांत बसणार नाही. एकेकाला मी त्याची लायकी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ते खूपच चिडलेले असतात आणि त्यांना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मोठ्यानी ईश्वरी बोलते, माझा काही इगो वगैरे आड येत नाही. मी स्वतःहून ऑलरेडी सांगितलंय की माझं तुमच्यावरती प्रेम आहे. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, अच्छा म्हणजे तुला मी आवडतो तर. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, बघितलं बघितलं कसे बोलतात ते, म्हणूनच मला यांचा राग येतो. हे असे का वागतात ना तेच मला कळत नाही. प्रत्येक वेळेला माझा अपमानच करतात. काही झालं तरी सुद्धा मी आता शांत बसणार नाही म्हणजे नाही. आणि मला आता चोख उत्तर द्यायचंच आहे, त्याशिवाय तर मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी लगेच अर्णव बोलतो, पुरे, आता कळलंय ना माझं तुझं माझ्यावरती प्रेम आहे, तर आता विषय वाढवू नकोस. त्यावेळेला लगेच अंजली बोलते, अरे पुरे करा, किती भांडता तुम्ही, खरंच तुमच्या या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. मुळात तुमच्या या गोष्टीच मला पटत नाही, नाईलाज असतं मला हे सर्व सहन करावं लागतंय, प्लीज थांबवा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर अर्णव आणि ईश्वरी त्यांचं प्रेम सर्वांसमोर व्यक्त करतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.